नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update. ज्या Update अनुसार आता तीस सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची Update. या Update अनुसार आता तीस सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर इथून तीस सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता तीस सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणारे पाचशेची तेजी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तीस सप्टेंबरपर्यंत इथून कांद्याच्या बाजारभावात जर पाचशेची तेजी आली तर या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबरपर्यंत कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की या असणाऱ्या तेजीमध्ये मग आपण तीस सप्टेंबरपर्यंत कांदा विकायचा की ठेवायचा? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. जर आपल्या सर्वांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update. या Update अनुसार आता तीस सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते पाचशेची तेजी. या तेजीत बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीत आपण कांदा विकायचा का थांबायचं या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी अचूक उत्तर.
आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याची बाजारभाव पातळी ही तेराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा विचार आपल्या मनात या ठिकाणी येणं स्वाभाविक आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, आता बांगलादेशची सुरू झालेली कांदा खरेदी, देशात घटत चाललेली या ठिकाणी कांद्याची विक्री आणि देशात सुद्धा वाढत जाणारी कांद्याची मागणी व खरीप हंगामातील जे कांदा उत्पादन आहे ते घटण्याची शक्यता, या महत्त्वाच्या कारणांमुळे आपल्याला इथून तीस सप्टेंबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के सुधारताना दिसणार आहे. या सुधारणेमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला पाचशे रुपयानं वाढताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबरपर्यंत दोन हजार पार जाण्याची दाट शक्यता दिसत आहे. या तेजीमध्ये आपण कांदा विक्री ही शंभर टक्के करायला पाहिजे. जसाही आपल्याला कांद्याचा भाव अठराशे दोन हजार प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसेल तिथं आपण कांदा विक्री थोडंफार सुरू करायचे, ज्यामुळे आपल्या सर्वांचं या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.